वाशिम जिल्ह्याच्या कामरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शिवसेना शिंदे गट तर्फे मोठ्या प्रमाणावर फवारणी पंप वितरणाचा कार्यक्रम भावना गवळी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना मिळालेल्या योग्य भाव आणि मदत ही खऱ्या अर्थाने जिल्ह्यातील कृषी विकासाचा सुवर्णक्षण आहे.
कामरगाव वाशिम जिल्हा शिवसेना शिंदे गट तर्फे खासदार भावना गवळी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर फवारणी पंपांचे वितरण सुरू झाले आहे. जिल्ह्याच्या कृषी विकासासाठी भावना गवळी नेहमी सक्रिय आहेत. शेतकऱ्यांना आवश्यक वस्तू व उपकरणे मिळवून देणे हा त्यांचा मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे तालुक्यातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य भावात फवारणी पंप वाटप केले जात आहे. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांना फवारणी पंप मिळाल्यामुळे त्यांचे काम सोपे होईल आणि उच्च उत्पादनासाठी त्यांना मदत होईल. भावना गवळी यांनी शेतकऱ्यांच्या समस्या ओळखून त्यांच्यासाठी सतत उपाययोजना करत असल्याचे पाहायला मिळाले. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी या पुढाकाराचे कौतुक केले आणि अशा कार्यक्रमांनी जिल्ह्याच्या कृषी क्षेत्राचा विकास निश्चित होईल असे मत व्यक्त केले.
आज माननीय आमदार तथा पक्षनेत्या भावनाताई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेतकऱ्यांसाठी औषध फवारणी पंप वाटप करत आहे आणि ते अत्यंत कमी दरातनी वाटप करत आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी नेहमी सतर्क असणारे आमच्या ताईसाहेब ह्या नेहमी तयारच राहतात. अतिवृष्टी असो त्यांच्यासाठी पण त्यांनी पुढे तहसीलदार साहेब यांना सगळं सगळं सांगून हे तयारी केली आहे. आता कामरगाव सर्कलमध्ये ताईसाहेबांनी पंपाचं वाटप करण्याकरता आम्हाला पाठवलं आहे आणि सगळे पदाधिकारी आम्ही इथं हजर आहोत. आणि खास म्हणून शेतकऱ्यांसाठी कमी भावात कोणत्या सोयी उपलब्ध होऊ शकतात या नेहमी सतर्क राहतात की शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल त्याकरता माननीय भावनाताई गवळी हे मायमाऊली आहेत. ह्या सर्व शेतकऱ्यांच्या मायमाऊली असून ते नेहमी शेतकऱ्यांच्या संपर्कात राहतात. आता येणाऱ्या दिवाळीच्या शिवसेनेतर्फे आम्ही सर्व जिल्हावासियांना शुभेच्छा देतो.
वाशिम जिल्ह्याच्या कामरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शिवसेना शिंदे गटाचा फवारणी पंप वितरण कार्यक्रम भावना गवळी यांचा सततचा प्रयत्न आणि जिल्ह्यातील कृषी विकासासाठी केलेले कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे.